निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381. लोकसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी सर्व यंत्रणांनी समन्वयानं काम करावं, असं आवाहन रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलंय. तसेच जिल्ह्यातील यंत्रणा सज्ज असून निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार विविध समित्यांची आणि पथकांची निर्मिती करण्यात आली आहे. त्याचबरोबर प्रशिक्षण शिबिरांचेही आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी दिली.
आपल्याला माहिती आहे की SSR जे आहे 23 जानेवारी 2024, त्यांच्या अनुषंगाने आपले दोन्ही जिल्ह्यामध्ये जे वोटर संख्या आहे ते 14,38,471 आहे आणि यामध्ये जे मेल वोटर्स आहे ते 49% आहे, म्हणजे 7,08,487 आहे आणि फिमेल वोटर जे आहे, महिला वोटर्स, ते आहे 51% आहे, म्हणजे 7,29,973 आहे. आणि हे दोन वगळून आणखी एक कॅटेगरी आहे, ते थर्ड जेंडर आहे आणि थर्ड जेंडरमध्ये 11 आहे. तो हे 11 कुठे आहे तो आपण बघितलं, आपल्याला माहिती आहे की आपला पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे आणि त्या 6 पैकी रत्नागिरी म्हणजे 267 रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जी आहे, या थर्ड जेंडरची जे आहे ट्रान्सजेंडर म्हणतो, हे 11 तिथेच आहे, बाकी ठिकाणी नाही आहे. आता यामध्ये बेसिकली जे टोटल वोटर्स आहे त्यामध्ये आपण कॅटेगराईज केलेलं आहे, तो 3 कॅटेगरीज महत्वाचे आहे.
पहिला आहे हे न्यू वोटर्स, म्हणजे यंग वोटर्स जे आहे, नवीन वोटर्स जे आहे, आपण मागच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रममध्ये 2024चं जे झालेलं आहे त्यामध्ये आपण जे नवीन वोटर्स जोडलेले आहे तो ते आहे आणि एस्पेशली 18 to 19 age ग्रुपमध्ये आहे. तो आपले टोटल वोटरपैकी याची संख्या आहे 0.9%, म्हणजे किती आहे 13,763 वोटर्स जे आहे हे पहिलाच वेळ आहे जे निवडणूकमध्ये येतोय ॲज ए वोटर्स, 18 आणि 19 वयोगटामध्ये आहे. तर त्यांची टक्केवारी आहे 0.9% आपले दोन्ही जिल्ह्यामध्ये आहे आणि 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आहे. दुसरा महत्त्वाचे जे आहे कॅटेगरी ते आहे PWD voters, म्हणजे फिजिकली हँडिकॅप जे आहे, डिसेबल्ड जे म्हणतो, तर यांची संख्या आपण बघितलं ते आहे 0.7%. ओके, तर टोटल वोटर्सपैकी 0.7% वोटर्स असे आहे जे PWD voters आहे आणि त्यांची संख्या जी आहे ते 11,261 आहे. आणि आणखी एक महत्त्वाच्या कॅटेगरी आहे ते आहे 85+ इलेक्टर्स आहे, म्हणजे ज्यांना आपण पोस्टल बॅलेटची सुविधा दिलेली आहे आता करंट इलेक्शन्समध्ये. तो असा टोटल जे आहे ते 26,591 आहे. ओके, तो यांची टक्केवारी जी आहे ते 1.8% आहे, म्हणजे 85+ वोटर्स जे आहे आपले दोन्ही जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्हा म्हणजे 6 ACs, मी दापोली आणि गुहागरचे कन्सिडर करत नाही, तर या 6 ACsमध्ये 1.8% असे आहे ज्यांच्या एज जी आहे 85+ आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये. तो आपण जरा यांच्या डिटेलमध्ये बघितलं, मी डिटेलमध्ये सांगतो. आता आपण पोलीस स्टेशनचं बघितलं, मतदार केंद्र किती आहे, तो आपल्याला माहिती आहे की जसं की जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी ऑलरेडी प्रेस कॉन्फरन्स घेतलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 918 पोलीस स्टेशन्स आहे, म्हणजे तिन्ही एसीसमध्ये. ओके, यामध्ये कणकवलीमध्ये 332 आहे, कुडाळमध्ये 278 आहे आणि सावंतवाडीमध्ये 308 पोलीस स्टेशन्स आहे. आणि आमच्याकडे जे आहे, आमचे जे 3 एसीस आहे ते रत्नागिरीमध्ये ते आहे 934 आहे. आता महत्त्वाचे आहे, <clears throat> 2-3 महत्त्वाचे मुद्दे आहेत. आपण सर्वांना माहिती आहे की model code of conduct, model code of conduct म्हणजे त्यामध्ये काही इम्पॉर्टंट मुद्दे आहे आणि त्या अंतर्गत एक असा मुद्दा आहे, <clears throat> ते मुद्दा आहे म्हणजे FSTचा मुद्दा आहे. ओके, FST म्हणजे फ्लाईंग स्क्वॅड.
आणि दुसरा आहे स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम, तिसरा आहे व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम आणि चौथा आहे व्हिडिओ व्ह्युइंग टीम. असे चार महत्वाचे घटक आहे. तो यामध्ये ज्या दिवशीपासून मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरुवात झालेली आहे, म्हणजे ते आहे 16 ऑफ मार्च, त्या दिवशी आम्ही दोन्ही जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्हा म्हणजे I am considering as a parliamentary constituency, म्हणजे पूर्ण रत्नागिरी नाही आहे, 46मध्ये जे येतो ते, तो इथे फ्लाईंग स्क्वॅड आम्ही गठीत केलेला आहे. त्यांची संख्या मी सांगतो. स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम जे आहे ते प्रत्येक नाक्यावर बसवलं पाहिजे. ते ऑलरेडी सिंदूरमध्ये त्यांनी सुरुवात केलेलं आहे. आम्ही सुद्धा करतोय, because ते डेट ऑफ नोटिफिकेशन पासून आम्हाला करायचे आहे. व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम जे आहे ते सुद्धा सुरुवात झालेली आहे. एस्पेशली जे मोठे रॅली आहे किंवा पब्लिक मीटिंग्स आहे तिथे हे टीम्स जातील आणि ते पूर्ण शूटिंग करतील. हे आहे. आता महत्वाचे आहे, <clears throat> दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत. आपण सर्वांना माहिती आहे की model code of conduct, model code of conduct म्हणजे त्यामध्ये काही इम्पॉर्टंट मुद्दे आहेत आणि त्या अंतर्गत एक असा मुद्दा आहे, <clears throat> ते मुद्दा आहे म्हणजे FSTचा मुद्दा आहे. ओके, FST म्हणजे फ्लाईंग स्क्वॅड आणि दुसरा आहे स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम, तिसरा आहे व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम आणि चौथा आहे व्हिडिओ व्ह्युइंग टीम. असे चार महत्वाचे घटक आहे. तो यामध्ये ज्या दिवशीपासून मॉडेल कोड ऑफ कंडक्ट सुरुवात झालेली आहे, म्हणजे ते आहे 16 ऑफ मार्च, त्या दिवशी आम्ही दोन्ही जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्हा म्हणजे I am considering as a parliamentary constituency, म्हणजे पूर्ण रत्नागिरी नाही आहे, 46मध्ये जे येतो ते, तो इथे फ्लाईंग स्क्वॅड आम्ही गठीत केलेला आहे. त्यांची संख्या मी सांगतो. स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम जे आहे ते प्रत्येक नाक्यावर बसवलं पाहिजे. ते ऑलरेडी सिंदूरमध्ये त्यांनी सुरुवात केलेलं आहे. आम्ही सुद्धा करतोय, because ते डेट ऑफ नोटिफिकेशन पासून आम्हाला करायचे आहे. व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम जे आहे ते सुद्धा सुरुवात झालेली आहे. एस्पेशली जे मोठे रॅली आहे किंवा पब्लिक मीटिंग्स आहे तिथे हे टीम्स जातील आणि ते पूर्ण शूटिंग करतील. हे आहे. आणि व्हिडिओ व्ह्युइंग टीम जे आहे म्हणजे बेसिकली जे व्हिडिओ आपण पब्लिक मीटिंग्समध्ये काढलेला आहे, आमचे जे टीम्स आहेत त्यामध्ये काही मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या भंग झालेला आहे का किंवा असं काही घोषणा केले का जे रिलिजियसली बाकी सगळे गोष्टी कॅश असू दे, असं काही इश्यू त्यामध्ये आला असेल त्यांच्यासाठी व्हिडिओ व्ह्युइंग टीम असतो जे हेडक्वार्टरमध्ये असतो. ते जिल्हा निवडणूक अधिकारी आणि रिटर्निंग ऑफिसरला हायलाईट करतो की हे हे व्हायलेशन झालेले आहे, म्हणजे जे भाषण देणारे स्टार कॅम्पेनर और कॅम्पेनर कॅन्डिडेट जे जे लोक आहेत त्यांचे पॉलिटिकल पार्टीजचे त्यांच्या हे विषय. तो आता आपण बघितलं की आपल्याकडे फ्लाईंग स्क्वॉड्स किती आहे. <clears throat> तो रत्नागिरीमध्ये जे 3 एसीस आहेत त्यामध्ये 31 फ्लाईंग स्क्वॉड्स आहेत. ओके.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.